नमस्कार. साडेअकराच्या बातमीपत्रात मी स्वाती पाटणकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. चौकटीबाहेर काम करून 2022 पर्यंत देशहितासाठी नियोजित उद्दिष्ट पूर्ण करण्याचं पंतप्रधानांचं केंद्रीय सचिवांना आवाहन. माहिती प्रसारणासह शहर विकास योजनांचा आढावा घेण्यासाठी माहिती आणि प्रसारण मंत्री व्यंकय्या नायडू आज मुंबई दौऱ्यावर. काश्मिर प्रश्न आंतरराष्ट्रीय स्तरावर सोडवणं अमान्य, हा प्रश्न भारत पाकिस्तान द्विपक्षीय चर्चेतूनच सोडवला जाऊ शकतो, सुषमा स्वराज यांची स्पष्टोक्ती. राज्यात सहाव्या दिवशीही शेतकऱ्यांचा संप सुरू. कृषी उत्पन्न बाजार समित्यांमध्ये भाजीपाल्याची आवक मंद गतीनं सुरू. छत्रपती शिवाजी महाराजांचा 344वा शिवराज्याभिषेक दिन किल्ले रायगडावर जल्लोषात साजरा. फ्रेंच खुल्या टेनिस स्पर्धेच्या मिश्र दुहेरी गटात भारताच्या रोहन बोपण्णाची उपांत्य फेरीत धडक. आणि उत्तर भारतातली उष्णतेची लाट आणखीन काही दिवस कायम राहील, हवामान खात्याचा अंदाज. आणि आता सविस्तर वृत्त. आपापल्या विभागांच्या चौकटीतून बाहेर पडून व्यापक देशहितासाठी काम करा, असं आवाहन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काल नवी दिल्लीत विविध मंत्रालयांच्या सचिवांना केलं. या सचिवांसोबत घेतलेल्या अनौपचारिक बैठकीत ते बोलत होते. देशाच्या स्वातंत्र्याला 75 वर्ष पूर्ण होईपर्यंत म्हणजेच 2022 पर्यंत नियोजित उद्दिष्ट पूर्ण करण्याचं आवाहन त्यांनी यावेळी केलं. सरकारच्या सर्व विभागांनी एकत्र येऊन काम केलं तर मोठं यश मिळतं, हे जनधन योजना आणि मिशन इंद्रधनुष्य या मोहिमांनी सिद्ध केलं आहे. स्वच्छता अभियान ही सामान्य जनतेची चळवळ बनली असून यातून शासकीय स्तरावरही चांगले परिणाम दिसून येत आहेत, असंही ते यावेळी म्हणाले. येत्या 1 जुलैपासून देशभरात वस्तू आणि सेवा कर लागू होणार असल्याच्या पार्श्वभूमीवर काल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी तयारीचा आढावा घेतला. या बैठकीला केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांच्यासह वित्त मंत्रालय आणि पंतप्रधान कार्यालयाचे वरिष्ठ अधिकारी तसंच मंत्रिमंडळ सचिव उपस्थित होते. वस्तू आणि सेवा कराची अंमलबजावणी ही देशाच्या अर्थकारणाला नवं वळण देणारी ऐतिहासिक घटना आहे. एक देश एक बाजारपेठ एक कर या रचनेतून सर्वसामान्य नागरिकाला सर्वाधिक लाभ मिळावा असे निर्देश पंतप्रधानांनी उपस्थित अधिकाऱ्यांना यावेळी दिले. या कराशी संबंधित माहिती तंत्रज्ञान यंत्रणेच्या सायबर सुरक्षेकडे सर्वाधिक लक्ष द्यावं असंही पंतप्रधानांनी यावेळी सांगितलं.
वस्तू आणि सेवा कराच्या अंमलबजावणीच्या दृष्टीनं माहिती तंत्रज्ञानासंबंधी पायाभूत सुविधा, अधिकाऱ्यांचं प्रशिक्षण, बँकांशी समन्वय तसंच विद्यमान करदात्यांची नोंदणी अशी सर्व कामं 1 जुलैपूर्वी पूर्ण होतील अशी माहिती पंतप्रधानांना या बैठकीत देण्यात आली. यावेळी पंतप्रधानांनी या कराच्या संदर्भात आयकर, मनुष्यबळ, अधिकारी प्रशिक्षण, तक्रार निवारण यंत्रणा अशा विविध बाबींचा आढावा घेतला. राज्यातल्या शहर विकास आणि गृहनिर्माण योजना तसंच माहिती प्रसारण मंत्रालयाच्या राज्यातल्या शासकीय माध्यम एककांचा आढावा घेण्यासाठी केंद्रीय नगरविकास तसंच माहिती आणि प्रसारण मंत्री एम व्यंकय्या नायडू आज एक दिवसाच्या मुंबई दौऱ्यावर आले आहेत. आज सकाळी त्यांनी माध्यम एककांच्या कामगिरीचा आढावा घेतला. सह्याद्री अतिथीगृहात झालेल्या या बैठकीला दूरदर्शन, आकाशवाणी, पत्रसूचना कार्यालय तसंच फिल्म्स डिव्हिजनचे वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. माहिती प्रसारणाचं काम अधिकाधिक दर्जेदार होण्याच्या दृष्टीनं नायडू यांनी यावेळी काही उपयुक्त सूचना केल्या. पाकिस्तान काश्मीर प्रश्न आंतरराष्ट्रीय न्यायालयात नेऊ शकत नाही असं सांगून हा प्रश्न उभय देशातच सोडवला गेला पाहिजे असं ठाम प्रतिपादन परराष्ट्र व्यवहार मंत्री सुषमा स्वराज यांनी केलं आहे. केंद्रातल्या राष्ट्रीय लोकशाही आघाडीला 3 वर्ष पूर्ण झाल्यानिमित्त आयोजित पत्रकार परिषदेत त्या नवी दिल्लीत बोलत होत्या. पाकिस्तानबरोबरच्या सर्व मुद्द्यांचं निराकरण चर्चेद्वारेच करण्याची भारताची भूमिका आहे, मात्र अशी चर्चा आणि दहशतवाद एकाच वेळी सुरू राहू शकत नाही असंही त्यांनी स्पष्ट केलं.
भारत ने पाकिस्तान के साथ अपनी विदेश नीति के 3 खंबे तैयार किए हैं. पहला, हम बातचीत से हर मुद्दा सुलझाना चाहते हैं. दूसरा, बातचीत केवल 2 पक्षों के बीच में होगी, किसी दूसरे समूह, किसी दूसरे देश, किसी दूसरी संस्था की मध्यस्थता हम स्वीकार नहीं करेंगे. और तीसरा, आतंक और बातचीत साथ-साथ नहीं होगी.
पॅरिस जलवायू करारावर भारतानं केलेली स्वाक्षरी कोणत्याही दबावाखाली किंवा कसल्याही लोभानं केलेली नाही असंही त्यांनी निक्षून सांगितलं.
प्रधानमंत्री भी कह चुके हैं, मैं उसमें जोड़कर कहना चाहती हूं कि भारत ने पेरिस समझौते पर हस्ताक्षर ना तो किसी देश के दबाव में किए थे और ना किसी देश के पैसे के लालच में किए थे. ये लोभ के कारण किए गए हस्ताक्षर नहीं है, ये भय के कारण किए गए हस्ताक्षर नहीं है, ये हमारी पर्यावरण के प्रति प्रतिबद्धता के कारण किए हुए हस्ताक्षर हैं.
गेल्या 3 वर्षात परदेशात प्रासंगिक अडचणीत सापडलेल्या 80,000 भारतीयांची सुखरूप सुटका केल्याचं त्यांनी सांगितलं. दहशतवादी गट आणि हिंसाचार पसरवणाऱ्या तत्वांना समर्थन तसंच इराणशी ठेवलेल्या जवळकीच्या संबंधांच्या आरोपावरून सौदी अरेबिया, इजिप्त, बहारीन आणि संयुक्त अरब अमिरात या 4 अरब देशांनी कतारशी असलेले राजनैतिक संबंध तोडले आहेत. त्यामुळे अरब देशांमधली फूट आता अधिकच वाढली आहे. या चारही देशांनी कतारमध्ये राजनैतिक कर्मचारी मागे घेण्याचा निर्णय जाहीर केला असून कतारच्या राजनैतिक अधिकाऱ्यांची आपापल्या देशातून हकालपट्टी सुरू केली आहे. या देशांनी कतारशी हवाई आणि सागरी संबंध तोडण्याचं स्पष्ट केलं असून सौदी अरेबियानं कतारलगतची जमिनीवरची सीमा बंद केली आहे. त्यामुळे कतारचा अरबी द्वीपकल्पाशी संबंध तुटला आहे. दरम्यान दहशतवादी गटांना समर्थन दिल्याच्या आरोपाचा कतारनं इन्कार केला आहे. लंडनमध्ये रविवारी झालेल्या दहशतवादी हल्ल्यात पाकिस्तानचा हात असल्याचं समोर आलं आहे. या हल्ल्यात 7 जणांचा मृत्यू झाला होता आणि अनेक जण जखमी झाले. एका हल्लेखोराचं नाव खुर्रम बट असून तो मूळचा पाकिस्तानचा आहे, तर दुसऱ्या हल्लेखोराचं नाव रशीद इदवान असं असून त्याचं वय 30 वर्ष आहे. रशीदचे मोरोक्को लिबियाशी संबंध असल्याचं समोर आलं आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार या दोघांनी एक गाडी भाडेतत्वावर घेतली होती. लंडन ब्रिजवर ही गाडी लोकांच्या अंगावर चढवली, त्यानंतर त्यांनी बरो मार्केट भागात लोकांवर चाकून हल्ला केला. या हल्ल्याप्रकरणी अटक करण्यात आलेल्या अन्य 12 जणांना सोडण्यात आलं आहे. यात 7 महिला आणि 5 पुरुषांचा समावेश होता. राज्यात 1 जूनपासून सुरू झालेलं शेतकऱ्यांचं आंदोलन आज 6व्या दिवशीही चालू असून भाजीपाल्याची आवक अद्यापही मंदावलेली आहे. नवी मुंबईतल्या कृषी उत्पन्न बाजार समितीत आज भाजीपाल्याचे 410 ट्रक, फळांचे 300 ट्रक, कांद्याचे 70 तर बटाट्याचे 60 ट्रक दाखल झाले. यापैकी 70% भाजीपाला राज्यामधून आला आहे. पुण्याच्या कृषी उत्पन्न बाजार समितीतली आवक आज 50% आली असून राज्यापेक्षा परराज्यातून आलेल्या गाड्यांची संख्या जास्त आहे. सांगली जिल्ह्यात अद्याप संप चालूच आहे. भाज्या, फळं, दूध शहराकडे पाठवलं जात नाहीये. गावातून शहराकडे जाणाऱ्या गाड्यांची तपासणी करूनच बाहेर पाठवल्या जात आहेत. स्वाभिमानी शेतकरी संघटना आणि अन्य पक्षाच्या कार्यकर्त्यांचं आंदोलन सुरू असून सांगलीतल्या जिल्हाधिकारी कार्यालयाच्या नवीन इमारतीच्या गेटला टाळं ठोकण्यात आलं आहे. पोलिसांनी 20 आंदोलकांना ताब्यात घेतलं आहे. साताऱ्यातही संप चालूच असून मालाची आवक बंद आहे. काही ठिकाणी तलाठी तसंच ग्रामपंचायत कार्यालयांना टाळं ठोकण्यात आलं आहे. कोल्हापुरात बंदला संमिश्र प्रतिसाद मिळत आहे. भाज्या, फळं आणि दुधाचे भाव वाढले आहेत. आज सुमारे 900 क्विंटल भाजीपाल्याची आवक झाल्याचं वृत्त आहे.
नाशिक बाजार समितीत भाजीपाल्याची आवक थंडावली असल्यामुळे भाज्यांचे दर दुपटीहून जास्त झाले आहेत. सोलापूर जिल्ह्यात मोहोळ तालुक्यातल्या कुरुल गावात जनहित शेतकरी संघटनेच्या वतीनं रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं आहे. अमरावती जिल्ह्यातल्या वरुड, मोर्शी, भातकुली, दर्यापूर या तालुक्यात शेतकरी संपाचा प्रभाव जाणवत आहे. पुणे जिल्ह्यातही आंदोलनाचा परिणाम जाणवत आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यात संपाचा विशेष परिणाम नाही. अहमदनगर जिल्ह्यातल्या सर्व शासकीय कार्यालयांना टाळं ठोकण्याचा इशारा आंदोलकांनी दिला आहे. मात्र प्रत्येक शासकीय कार्यालय सुरूच ठेवण्याचे निर्देश जिल्हाधिकारी अभय महाजन यांनी दिले आहेत. या पार्श्वभूमीवर पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला असल्याची माहिती महाजन यांनी दिली आहे. आदिवासी आश्रमशाळांमधल्या विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी आणि त्यांना समाजाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी जीवन कौशल्य प्रशिक्षण कार्यक्रम राबवण्यात येणार असल्याची माहिती राज्याचे आदिवासी विकास मंत्री विष्णू सवरा यांनी मुंबईत दिली. या प्रशिक्षणात आरोग्य, पोषण, पाणी, स्वच्छता आणि जीवन कौशल्याचा समावेश आहे. या योजनेचा पहिला टप्पा 12 जूनपासून सुरू होत असून यात 543 आश्रमशाळांमधल्या 3258 शिक्षक आणि अधीक्षकांना प्रशिक्षण देण्यात येईल. हे प्रशिक्षित शिक्षक दर आठवड्याला प्रशिक्षण वर्ग आयोजित करून 6वी ते 12वीच्या मुलामुलींना प्रशिक्षण देणार आहेत. या प्रशिक्षण कार्यक्रमांचं मूल्यमापन करून प्रतिसाद आणि सूचनांनुसार त्यात आवश्यक ते बदल करण्यात येतील असं सवरा यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं. आश्रमशाळेतल्या विद्यार्थ्यांना वैयक्तिक वापराच्या ठराविक वस्तूंसाठीची रक्कम त्यांच्या बँक खात्यात थेट जमा करण्यात येईल अशी माहिती त्यांनी यावेळी दिली. आषाढी एकादशीनिमित्त जळगावच्या मुक्ताईनगरहून पंढरपूर इथे जाणारी संत मुक्ताबाईंची पालखी काल बुलडाणा शहरात पोचली. बुलडाण्याचे खासदार प्रतापराव जाधव यांनी पालखीचं स्वागत केलं. या पालखीत शेकडो वारकरी सहभागी झाले आहेत. दररोज 25 ते 30 किलोमीटरचा पायी प्रवास करून ही पालखी पंढरपूरला पोहोचेल. पर्यावरण, शहरं आणि शेती या विषयावर महत्त्वपूर्ण माहिती देणाऱ्या मृदगंध या नैसर्गिक सेंद्रिय शेतीचे तज्ज्ञ राजेंद्र भट्ट यांच्या पुस्तकाचं प्रकाशन काल डोंबिवली इथे झालं. पर्यावरण दिनाच्या निमित्तानं आयोजित केलेल्या सोहळ्यात कृषी विभागाचे संचालक अशोक लोखंडे यांनी या पुस्तकाचं प्रकाशन केलं. शेती विज्ञान आणि संस्कृती याचा अजोड संगम साधणारं मृदगंध शेतकऱ्यांसाठी अत्यंत उपयोगी ठरेल. या पुस्तकात सेंद्रिय शेतीचे महर्षी असलेल्या भट्ट यांनी एकात्मिक पर्यावरणाचा विचार मांडला आहे असं लोखंडे यावेळी म्हणाले. सरकारच्या फळबाग योजनेचा लाभ शेतकऱ्यांनी घेऊन स्वतःचा उत्कर्ष साधावा असं आवाहनही त्यांनी यावेळी केलं. तर तरुणांनी पर्यावरणाशी निगडीत करिअरची निवड करावी असं आवाहन कार्यक्रमाचे अध्यक्ष विद्याधर वालावलकर यांनी यावेळी केलं.
लेखक राजेंद्र भट्ट यांनी पुस्तकाविषयीची भूमिका आपल्या मनोगताद्वारे व्यक्त केली. तसंच प्रत्येकानं पर्यावरण रक्षणासाठी काही ना काही करावं असं आवाहन राजेंद्र भट्ट यांनी यावेळी केलं. आपल्या पराक्रमी साथीदारांच्या सहाय्यानं बलाढ्य शत्रूंचा पराभव करून हिंदवी स्वराज्याची स्थापना करणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांचा 344वा राज्याभिषेक दिन आज किल्ले रायगडावर मोठ्या जल्लोषात साजरा झाला. नगारखान्यासमोर ध्वजारोहण करून कार्यक्रमाला सुरुवात झाली. त्यानंतर शिवरायांच्या उत्सव मूर्तीवर युवराज छत्रपती संभाजी महाराजांच्या हस्ते अभिषेक करण्यात आला. मेघडंबर इथल्या शिवरायांच्या सिंहासनाधिष्ठित मूर्तीवर संभाजी महाराज यांच्या हस्ते सुवर्णमुद्रांचा अभिषेक करण्यात आला. त्यानंतर हजारो शिवभक्तांसह जगदीश्वर मंदिराकडे पालखी मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीत राज्यातून आलेल्या ढोल ताशा पथकांनी भाग घेतला होता. या सोहळ्यासाठी जिल्हा प्रशासनानं चोख व्यवस्था आणि बंदोबस्त ठेवला आहे. फ्रेंच खुल्या टेनिस स्पर्धेच्या मिश्र दुहेरी गटात भारताचा रोहन बोपण्णा उपांत्य फेरीत दाखल झालाय. कॅनडाच्या गॅब्रिएला दाब्रोस्कीसोबत खेळणाऱ्या बोपण्णाने उपांत्यपूर्व फेरीत भारताच्या सानिया मिर्झा आणि इव्हान डोडिग जोडीवर 6-3 6-4 अशी सरळ सेटमध्ये मात केली. पुरुष एकेरी गटात अव्वल मानांकित अँडी मरेसह स्टॅन वावरिका आणि केई निशिकोरी यांनी उपांत्यपूर्व फेरीत प्रवेश केला आहे. तर महिला एकेरीत तृतीय मानांकित सिमोना हॅलेप आणि पाचवी मानांकित एलिना स्वितोलिना यांनीही उपांत्यपूर्व फेरीत धडक मारली आहे. उत्तर भारतात अनेक भागात उष्णतेचा प्रकोप कायम आहे. दिल्ली NCRमध्ये उष्णतेचा पारा 40 अंश सेल्सिअसच्या वर आहे. त्यामुळे तिथलं जनजीवन विस्कळीत झालंय. पुढचे काही दिवस उष्णतेची लाट अशीच राहण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. उष्णतेमुळे दिवसा तसंच रात्रीच्या तापमानातही वाढ झाली आहे. यामुळे नागरिकांना घराबाहेर पडता येत नाही. तिथले लोक आतुरतेनं पावसाची वाट पाहत आहेत. अलाहाबादमध्ये काल 48.5 अंश सेल्सिअस इतक्या कमाल तापमानाची नोंद झाली. दरम्यान आज उत्तर भारतात काही ठिकाणी अवकाळी पाऊस पडण्याची शक्यता असून त्यामुळे तापमापकातला पारा खाली उतरण्याचा अंदाज हवामानशास्त्र विभागानं वर्तवला आहे. हवामान. काल रात्रीपासून आज पहाटेपर्यंत बुलढाणा शहरात मेघगर्जनांसह जोरदार पाऊस झाला. त्यामुळे वीज पुरवठा खंडित झाला होता. आज सकाळपासूनही वातावरण ढगाळ आहे. हिंगोली जिल्ह्यात वीज पडून झालेल्या दुर्घटनेत दोघांचा बळी गेला असून 5 जण जखमी झाल्याचं वृत्त आमच्या प्रतिनिधीनं दिलं आहे. येत्या 24 तासात राज्यात काही ठिकाणी मेघगर्जनांसह पाऊस पडण्याची शक्यता वर्तवण्यात आली असून विदर्भात तुरळक ठिकाणी सोसाट्याचा वारा आणि मेघगर्जनांसह पाऊस पडण्याचा इशारा हवामान खात्यानं दिला आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. चौकटीबाहेर काम करून 2022 पर्यंत देशहितासाठी नियोजित उद्दिष्ट पूर्ण करण्याचं पंतप्रधानांचं केंद्रीय सचिवांना आवाहन. माहिती प्रसारणासह शहर विकास योजनांचा आढावा घेण्यासाठी माहिती आणि प्रसारण मंत्री व्यंकय्या नायडू आज मुंबई दौऱ्यावर.
काश्मिर प्रश्न आंतरराष्ट्रीय स्तरावर सोडवणं अमान्य, हा प्रश्न भारत पाकिस्तान द्विपक्षीय चर्चेतूनच सोडवला जाऊ शकतो, सुषमा स्वराज यांची स्पष्टोक्ती. राज्यात सहाव्या दिवशी शेतकऱ्यांचा संप सुरू. कृषी उत्पन्न बाजार समित्यांमध्ये भाजीपाल्याची आवक मंद गतीनं सुरू. छत्रपती शिवाजी महाराजांचा 344वा शिवराज्याभिषेक दिन किल्ले रायगडावर जल्लोषात साजरा. फ्रेंच खुल्या टेनिस स्पर्धेच्या मिश्र दुहेरी गटात भारताच्या रोहन बोपण्णाची उपांत्य फेरीत धडक. आणि उत्तर भारतातली उष्णतेची लाट आणखीन काही दिवस कायम राहील, हवामान खात्याचा अंदाज. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी 2:30 वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.